नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवूया धने जिरे पावडर. त्यासाठी मी घेतलेले आहे 1 पाव जिरे. ते मी याला छान कमी फ्लेमवर भाजून घ्यायचं व्यवस्थित. खूप मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, कारण त्याच्यामुळे जिरे जळू शकते. त्याच्यामुळे तुम्ही कमी किंवा मीडियम फ्लेमवर भाजू शकता. याला साधारणतः 6 ते 7 मिनटं भाजून घ्यायचं. आता आपला जिरा भाजून झालेला आहे, आपण काढून घेऊ एका वाट्यामध्ये. आता 1 पावाच्या प्रमाणात मी हे धने घेतलेले आहे. याला पण छान भाजून घ्यायचं खरपूस. यांना पण 6 ते 7 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं कमी गॅसवर. मोठी गॅस केली तर करपून जाते, त्याच्यामुळे कमी गॅसवरच भाजून घ्यायचं. आता आपले धने भाजून झालेले आहेत. हे बघा अशा प्रकारे. याला पण आता आपण वाट्यामध्ये काढून घेऊया. हे बघा अशा प्रकारे मी धने आणि जिरे भाजून घेतलेले आहे. आता यांना मी थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवलेलं होतं. थंड झालेले आहे आता धने आणि जिरे. तर आता आपण सर्वप्रथम जिरे पावडर करून घेऊया. तर मी इथे थोडे थोडे बॅच करून जिरे पावडर करून घेत आहे. एका वेळेस पॉटमध्ये जास्त टाकायचं नाही, त्याच्यामुळे बारीक होत नाही बरोबर. त्यामुळे थोडं थोडं जिरं टाकून पावडर करायची त्याची. हे बघा अशा प्रकारे छान बारीक होते. तर बघू शकता तुम्ही किती छान पावडर झालेला आहे. तर आता आपण दुसरी पण बॅच काढून घेऊया. थोडं थोडं जिरं टाकून आपण पूर्ण जिऱ्याची पावडर करून घेऊया. अशा प्रकारे माझे पूर्ण जिऱ्याची पावडर करून झालेली आहे. आता आपण धण्याची पावडर करून घेऊया. धने पण थोडे थोडेच टाकून घ्यायची आणि त्याची पण पावडर करून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे धण्याची पावडर झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही करून घेऊ शकता घरच्या घरी. आता मी दुसरी बॅच काढून घेत आहे.
बघा, दुसरी पण बॅच झालेली आहे. अशा प्रकारे आपले धने आणि जिऱ्याची पावडर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान बारीक झालेला आहे पावडर जिऱ्याचा आणि धण्याचासुद्धा. तर आता इथे आपण धने आणि जिरे पावडर मिक्स करून घेऊया. तर मी इथे एक कोपर घेतलेला आहे, यामध्ये मी जिरे पावडर आणि धणे पावडर दोन्ही पण टाकून घेत आहे आणि यांना छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू. मी इथे काचेची बरणी घेतली आहे. अशा प्रकारे तुम्ही धने जिरे पावडर घरी बनवू शकता. धण्याचं पावडर वेगळं आणि जिऱ्याचं पावडर वेगळं असं सुद्धा बनवू शकता किंवा धने आणि जिरे पावडरचं मिक्स पावडरसुद्धा बनवू शकता. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. नमस्कार.